कर्मवीर ट्रस्टचे कर्मवीर भूषण पुरस्कार सोहळा संपन्न. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पद्मभूषण डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या हस्ते यंदा हा पुरस्कार आमदार डॉक्टर राजेंद्र यड्रावकर, प्राचार्य डॉक्टर डी. डी. चौगुले, उद्योजक योगेश हंसराज यांना प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक कर्मवीर संस्थेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील व ट्रस्टचे अध्यक्ष विखे चौगुले. कर्मवीर भाऊराव पाटील यांची 137वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. कर्मवीर अण्णांच्या जयंतीनिमित्त कर्मवीर पतसंस्था आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम केले जातात, तसेच कर्मवीर भूषण पुरस्कार दिले जातात. यंदा शरद शैक्षणिक व औद्योगिक समोरचे माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना कर्मवीर भूषण पुरस्कार शिवाजीराव कदम कॉलेज ऑफ फार्मसीचे डॉक्टर डी. डी. चौगुले यांना प्रदान करण्यात आला. कर्मवीर भूषण पुरस्कार आणि उद्योजक योगेश हंसराज यांना कर्मवीर उद्योग भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. हे पुरस्कार पद्मभूषण डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. भारतीय अभिमत विद्यापीठाचे कुलपती Doctor Shivajirao Kadam, technology transfer and कॅलिब्रेशनचे माजी प्रमुख डॉक्टर अजित पाटणकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. पुरस्काराचं स्वरूप शाल, श्रीफळ, मानचिन्ह व रोख 51,000 रुपये असं होतं. हा सन्माननीय सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. यावेळी ट्रस्टचे कार्यवाह लालासो तोटे, अशोक सगळे, संचालक SP Magdum, doctor Ramesh Dhabu, Vasant Navale, doctor SB Patil, doctor Chetan Patil, Shrimati Bharti Chopde, Chandan Ketkale, Narendra Khade, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल मगदुम, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश दादा पाटील, विनोद दादा पाटोळे या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानानं आज आपण कर्मभूषण पुरस्काराने सन्मानित करत असलेले मान्यवर, ज्यांना आपण कर्मवीर कृषीभूषण पुरस्कार देत आहे, ते माननीय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं कृषी कॉलेज, शुगर फॅक्टरी, सूतगिरणी, शेतकऱ्यांना विविध प्रकारचे बी बियाणे देऊन त्यांची उन्नती करणे असे भरीव काम करणारे आदरणीय डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना आम्ही कर्मवीर पुरस्काराने, कृषी पुरस्काराने सन्मानित करत आहोत. त्याचबरोबर कर्मवीर विद्याभूषण पुरस्कार माननीय प्राचार्य डी. डी. चौले सर, ज्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये 40-45 वर्षाहून जास्त काल या शिक्षण व्यवस्थेमध्ये काम केलं. बिरनाळे कॉलेज असेल, आमचे फार्मसी कॉलेज असेल, या सर्व कॉलेज आणि शिक्षण संस्था असतील, त्यामध्ये विद्यादानाबरोबर संस्था उभारणीचं काम ज्यांनी केलं ते आमचे मित्र आदरणीय प्राचार्य डी. डी. चौले सर यांना कर्मवीर विद्याभूषण यांनी पुरस्कार करीत आहोत. उद्योगभूषणासाठी आम्ही योगेश राजहंस यांची निवड केलेली आहे. त्यांचं मक्का फॅक्टरी आहे, मक्कापासून कॉर्नफ्लेक्स तयार करणं, त्यांची इंदोर, मुंबई अशा ठिकाणी त्यांच्या युनिट्स आहेत आणि देशभरच नाही तर जगभर त्यांचे प्रॉडक्ट एक्सपोर्ट केले जातात. असे योगेश राजहंस यांना आम्ही यावेळचा उद्योगभूषण पुरस्काराने सन्मानित करत आहोत. या तिन्ही पुरस्काराचे ज्यांच्या हस्ते आम्ही हा पुरस्कार देणार आहोत ते आदरणीय काकोडकर सर, अनिल काकोडकर सर, भारताचे अनेकाचे महत्त्वाचे वैज्ञानिक पदे सांभाळणारे अणुचाचणीतील मुख्य शास्त्रज्ञ, त्याचबरोबर थेरियम या इंधनावर आधारित अणुऊर्जा स्वदेशी तंत्रज्ञानाचे जनक म्हणून ज्यांना ओळखले जाते ते आदरणीय अनिल काकोडकर सर आज या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम करत आहोत ते समारंभाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य डॉक्टर शिवाजीराव कदम सर, कुलपती, भारतीय अभिनय विद्यापीठ पुणे, विविध पुरस्कारांनी सन्मानित केलेले आहे आणि गेली 40-50 वर्षे होऊन अधिक काळ ते भारतीय विद्यापीठचे काम पाहतात. फार्मसी क्षेत्रामधनं त्यांनी डिग्री घेतलेली आहे. असे आमचे डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होत आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लाभलेली आहे. आजचे उपस्थिती अजित पाटणकर सर, माजी प्रमुख technology transfer and collaboration BARC Mumbai, हे आज या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. तसेच या कार्यक्रमासाठी आमच्या विविध इंजिनिअरिंग कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी, आमच्या फार्मसी कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी, आमच्या कर्मवीर पतसंस्थेचे सर्व सल्लागार, आमचे सर्व संचालक, त्याचबरोबर आमचे कर्जदार, ठेवीदार, या परिसरातून आलेले ज्येष्ठ मान्यवर, तसेच आमच्या या कर्मवीर पतसंस्थेचे कर्मचारी आणि उपस्थित सर्वच बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक मीडिया, उपस्थित सर्वच मान्यवरांचं कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्था आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं मी पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो.